नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. शिवडी न्हावा शेवा अटल सेतूमुळे बाधित झालेल्या प्रकल्पग्रस्तांना अखेर न्याय मिळणार. MMRDAचे आयुक्त विक्रम कुमार यांच्याबरोबर घेण्यात आली बैठक. मुंबई, रायगड, नवी मुंबईतील कोळी आगरी बांधव समुद्रातून बोटीच्या माध्यमातून मच्छीमारीचा व्यवसाय परंपरेनुसार करत असत. मात्र दळणवळणाची साधनं वाढत गेली. शिवडी न्हावाशेवा अटल सेतू हा मार्ग समुद्रातून तयार करण्यात आला. कोळी आगरी बांधवांवर मच्छीमारीचा व्यवसाय करणं अवघड झाले. त्यामुळे त्यांना शासनाच्या माध्यमातून भरपाई मिळावी यासाठी सातत्याने MMRDAकडे राज्याचे मच्छीमार सेलचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष चंदू पाटील हे पाठपुरावा करत होते. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री devendra phadnavis यांच्याशी चर्चा केली. मुख्यमंत्री devendra phadnavis यांनी न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिल्यानंतर MMRDAचे आयुक्त विक्रम कुमार यांच्याबरोबर चंदू पाटील यांच्या नेतृत्वाखाली बैठक घेण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे मच्छीमार सेलचे मुंबई जिल्हा अध्यक्ष हेमंत वामन वैती, दक्षिण मुंबई जिल्हा अध्यक्ष अरविंद सीताराम कोळी, चेंबूर तालुका अध्यक्ष जगदीश कृष्णा कोळी, अणुशक्ती तालुका अध्यक्ष नंदकुमार नारायण वैती, भूमिकन्या आणि भूमिपुत्र सामाजिक सेवा संस्था कळवाचे मुख्य सल्लागार संतोष म्हात्रे, मुंबई, नवी मुंबई, रायगडमधील प्रकल्प बाधित कोळी आगरी बांधव तसेच महिला उपस्थित होत्या. लवकरच प्रकल्प बाधित बांधवांना लाभ मिळणार असल्याचे चंदू पाटील यांनी प्रबोधन दिशेशी बोलताना सांगितले.
3 रोजी MMRD या ठिकाणी आयोजित केलेली मीटिंग, त्या मीटिंगला सर्व कोळी लोक आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री आणि देशाचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, ज्यांच्या खांद्याला आम्ही खांदा लावून काम करतो ते खासदार सुनील तटकरे साहेब. आज बऱ्याच दिवसाचा प्रश्न प्रलंबित होता. त्या प्रश्नामध्ये आज बाहेरच्या परप्रांतीय लोकांना पैसे मिळाले आणि ज्यांच्या गावातनं ब्रिज चाललेला अटल सेतू त्यांना कोणत्याही प्रकारचे पैसे नाही मिळाले. अर्ध्या लोकांना पैसे मिळाले आणि अर्ध्या लोकांना पैसे नाही मिळाले. तरी MMRDचे अतिरिक्त आयुक्त विक्रांत सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली आज चांगली मीटिंग झालेली आहे. त्या मीटिंगला मुंबई जिल्हा अध्यक्ष हेमंत वैती, दक्षिण मुंबई जिल्हा अध्यक्ष, मध्य मुंबई जिल्हा अध्यक्ष अरविंद कोळी, जगदीश कोळी, सर्व नामदेव कोळी, महेश पाटील, सर्व महेश कोळी सर्व इत्यादी या ठिकाणी आज या मीटिंगसाठी आवर्जून उपस्थित राहिले आहेत. तरी आज जो प्रश्न सुटत नव्हता पण तो चांगला प्रश्न सुटलेला आहे. तरी आज मुंबईचे महाराष्ट्राचे लाडके नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज महायुतीच्या मार्गदर्शनाखाली हा प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटलेला आहे. तरी आज सर्व कोळी बांधव, सर्व कोळी महिला या मिटिंगला आवर्जून उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. मूल वसे म्हणजे अशा पद्धतीने प्रकल्पग्रस्तांना पैसे मिळवून देण्याबाबत, कारण तर बाहेरच्या लोकांना पैसे मिळाले, आमच्या जागा जमिनी गेल्या, समुद्र आमचा बिकट झाला आहे, मच्छी मिळत नाही आणि आमचे जे काही पैसे हक्काचे होते ते काही पैसे या लोकांनी दिले नाही आणि बाहेरच्या परप्रांतीय लोकांना पैसे दिले. हा कुठला कायदा? म्हणून हाच कायदा आम्ही अंमलात आला आहे आणि आम्ही आज या ठिकाणी सर्वांनी या MMRDAच्या ऑफिसला हजेरी लावून आज चांगल्या पद्धतीचं आज आमचं ताकद दाखवली, म्हणून त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार आहे.
अच्छा, नमस्कार. आज आपली MMRDAच्या इमारतीमध्ये आयुक्त आहेत विक्रम कुमार यांच्यासोबत एक मीटिंग झालेली. त्यांचे जी कमिटी होती त्यांच्यासोबत आपले चंदूदादा पाटील साहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपले आगरी कोळी बांधव आहेत, हे या मीटिंगसाठी उपस्थित होते. विषय होते की अटल सेतू जेव्हा निर्माण झाला आणि ते निर्माण करायच्या अगोदर प्रकल्पग्रस्तांना एक नुकसान भरपाई हे शासनाने मिळेल असं सांगितलेलं, पण ती नुकसान भरपाई तिकडचे स्थानिक भूमिपुत्र ह्यांना ना दिली जाता ह्याच्यामध्ये जास्ती फायदा परप्रांतीयांनी घेतला आणि जवळपास 17 ते 18 हजारच्यापेक्षा जास्ती लोकं बाधित होते. त्या बाधितांमध्ये असं झालं आहे की जे मूळ भूमिपुत्र उपरे राहिले आणि जे उपरांना आहेत त्या लोकांना ह्या प्रकल्पग्रस्ताचे पैसे मिळाले. आता ह्याच्यामध्ये जो विषय होता की अगोदर त्यांनी जो सर्वे केला त्या सर्वेमध्ये जेवढे लोकांच्या लिस्टमध्ये नावं होती त्यांना पहिला हप्ता दिला गेला आणि त्याच्यानंतर मग ह्यांनी वेगळा नियम काढला की रेशन कार्डमध्ये नवऱ्याला पैसे मिळतील, बायकोला पैसे मिळणार नाही. ह्याबद्दल त्यांनी कोणतीही अधिसूचना न देता त्यांची नावं वगळली. त्यांच्याबद्दल आम्ही ह्या मीटिंगमध्ये आम्ही त्यांच्याबद्दल चर्चा केली आणि जे जे परप्रांतीयांनी नावं गेलेली आहेत किंवा महिलांना पुरुषांना आलेत, महिलांना आलेत, त्याबद्दल ते सर्वे करतील आणि ह्यामध्ये लवकर लवकर योग्य तो निर्णय घेऊन जे प्रकल्प बाधित आहे त्यांना नुकसान भरपाई मिळेल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
आज दिनांक 3 मार्च आम्ही एवढे दिवस आम्ही खूप नेत्यांकडे फिरलो, पण त्यांनी काही न्याय नाही दिला. पण जेव्हा मी चंदूदादा पाटील चंदूदादा पाटील यांच्या कानावर ही बातमी टाकली तेव्हा दादांनी सांगितलं की तू घाबरू नकोस, तुम्ही घाबरू नका, मी आहे. आणि त्या हिशोबाने MMRDच्या बरोबर मीटिंग घेतली. विक्रम कुमार हे साहेब आहेत आता जस्ट त्यांचे, तर त्यांच्यावर मीटिंग घेतली आणि ती मीटिंग ही सकारात्मक झालेली आहे. आणि आमचे जे काय प्रश्न आहेत लेडीज आणि जेंट्सचे, जे होडीच्या विषयात की लेडीजला पैसे नाही मिळालेले माणसं यांना भेटले आहेत पुरुषांना, तो प्रश्न चंदूदादा पाटील यांनी खूप व्यवस्थित हाताळला आणि तो मार्गी लागणार हीच आम्ही आशा बाळगतो.
समस्त कोळी बांधव इकडे आले आणि चंदूदादा, आदरणीय चंदूदादा यांच्या मार्गदर्शनाखाली मीटिंग संपन्न झाली. त्या मीटिंगमध्ये खूप गोष्टी अशा झाल्यात की 7 दिवसानंतर ते लोक फीडबॅक आपल्याला देणार आहेत. ज्यांना पैसे नाही मिळालेत त्यांना पण पैसे मिळणार आहेत असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. म्हणून चंदूदादांचे खास करून आभार मानतो आणि इतर जेवढे आपले बांधव आलेत, कोळी बांधव आलेत, त्यांचे देखील म्हणजे अभिनंदन करतो की इतक्या उन्हात देखील ते लोक इकडे आलेत. नमस्कार.